स्टेट बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला मिळणार 4 लाख रुपये. स्टेट बँकेने आपल्या खातेदारांसाठी आणली धमाकेदार योजना. आता जर तुमचं खातं स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBIमध्ये असेल तर तुम्हाला 4 लाख रुपये मिळणार. स्टेट बँकेच्या खातेदारांना 2 दिवसात 4 लाख रुपयाचा लाभ मिळणार. स्टेट बँकेची नवी योजना सुरू. ही पहा, पेपरला बातमी आलेली आहे, पाहू शकता. स्टेट बँकेमध्ये खातं असेल तर 4 लाख रुपये मिळणार. स्टेट बँकेच्या खातेदारांसाठी आणली धमाकेदार योजना. पेपरची बातमी तुम्ही बघू शकता. आता सर्व स्टेट बँकेच्या खातेधारकांना मोठा फायदा होणार, कारण की सर्व ग्राहकांसाठी एक स्टेट बँकेने नवी योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत 2 दिवसात 4 लाख रुपयाचा लाभ आता खातेधारकांना होणार आहे. आज व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्टेट बँकेची ही 4 लाख रुपये मिळवण्याची योजना नेमकं कोणती आहे, स्टेट बँकेचं कोणतं खातं हे 4 लाख रुपये मिळण्यासाठी लागणार आहे, याच्यासाठी कोणते खातेदार पात्र असणार आहे, या योजनेसाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, 2 दिवसात आपल्या खात्यात पैसे येण्यासाठी याची प्रक्रिया नेमकं कशा पद्धतीने आहे, याचबरोबर तुमचं जर दुसऱ्या बँकेत खातं असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा कशा पद्धतीने घ्यायचा आहे, सगळं काही सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. स्टेट बँक भारतातली सर्वात मोठी बँक असून यामध्ये सर्वात जास्त खातेधारक आहेत. ग्राहकांची संख्या सर्वात मोठी असून ही सरकारच्या नियंत्रणाखाली चालणारी सर्वात मोठी नॅशनलाइज बँक आहे. या बँकेमध्ये बऱ्याच वेळा महिलांचे जे आहे स्कीमचे पैसे येण्यासाठी, योजनांचा लाभ येण्यासाठी यात खाते उघडले जातात. यामध्ये शेतकऱ्यांचे खाते आहे, सरकारी नोकरदारांचे खाते आहेत, तसेच पेन्शनधारक, निवृत्ती वेतन घेणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचे खाते आहेत. तर या सर्व खातेधारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आज आलेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या ग्राहकांसाठी एक खास योजना आणलेली आहे, ज्यामध्ये एक विशेष प्रकारचं जर खातं तुम्ही तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही तुमचं जुनं खातं जर यामध्ये रूपांतरित केलं, यामध्ये बदललं, तर तुम्हालाही 2 ते 4 लाख रुपयाचा लाभ आता मिळणार आहे. आता बँक ऑफ इंडिया तसेच दुसऱ्या बँकेत खातं जरी असेल तरी देखील तुम्ही कसा लाभ घ्यायचा हे देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पण ज्यांचं खातं आज स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBIमध्ये आहे, मग ते तुम्ही योजनेसाठी उघडलं असेल किंवा तुम्ही तुमचा पगार येण्यासाठी उघडला असेल किंवा FD काढण्यासाठी उघडला असेल, कशासाठी जरी उघडला असेल तर तुम्हाला 4 लाख रुपयाचा लाभ कसा मिळवायचा हे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. 2 दिवसापूर्वीच जे स्टेट बँक ऑफ इंडियाने त्यांच्या एक्स खात्याच्या माध्यमातून, म्हणजे त्यांनी सोशल मीडियावर स्वतः एक जाहिरात देखील टाकलेली आहे, ज्यामध्ये सांगितलं आहे की खातेदारांना 2 ते 4 लाख रुपयाचा लाभ आता मिळणार आहे, अशी योजना आम्ही आणलेली आहे. आता बँकेमध्ये प्रचंड खातेदारांचे खाते असले आहेत, पण तरीही खातेदारांची संख्या वाढवण्यासाठी आणि आहे त्या जुन्या खातेदारांना जास्तीत जास्त लाभ मिळण्यासाठी ही क्रांतिकारी योजना सुरू करण्यात आली आहे. आता तुमच्या गावात, तुमच्या शहरात जरी बँकेची शाखा असेल तर त्या शाखेमध्ये देखील तुम्हाला ही जाहिरात पाहायला मिळणार आहे. ती 4 लाख रुपयाचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, हा लाभ कशा पद्धतीने मिळणार आहे. हा लाभ डायरेक्ट 4 लाख मिळणार नसून 2 ते 4 लाख रुपयाचा लाभ हा मिळणार आहे. म्हणजे कोणाला 2 लाख मिळेल, कोणाला 3 लाख मिळेल, तर कोणाला 4 लाख त्या ठिकाणी मिळणार आहे.
तर कशा पद्धतीने मिळणार आहे, यासाठी कसा अर्ज करायचा आहे, काय पात्रता आहे, कोणत्या प्रकारचं खातं याच्यामध्ये लागतं की ज्यामुळे 2 दिवसात हा लाभ तुमच्या खात्यावर मिळू शकतो. आता पहा, स्टेट बँकेच्या एका विशेष योजनेअंतर्गत 4 लाख रुपयाचा लाभ कशा पद्धतीने मिळवायचा याविषयीची सविस्तर माहिती आपण आता घेतो आहे. पहा, आता वेळ न घालवता आपण डायरेक्ट योजनेच्या महत्त्वाच्या भागाकडे वळतो आहे. पहा, केंद्र सरकार जे आहे, केंद्र सरकारने स्टेट बँकेला एक प्रकारचं संरक्षण दिलेलं आहे. स्टेट बँक ही भारतातली सगळ्यात जुनी असून राष्ट्रीयकृत बँकामधली सगळ्यात मोठी बँक आहे. मग त्यामुळेच केंद्र सरकारने एक योजना काढली होती जिच्या अंतर्गत 41 कोटी 75 लाख खाते उघडण्यात आली आहे. आता लक्षपूर्वक ऐका, ही योजना जरी स्टेट बँकेची असली तरी केंद्र सरकारच्या माध्यमातून याच्यात पैसे देण्यात येणार आहे. आता जे खातेधारक किती आहेत, यामध्ये लाभार्थी संख्या किती आहे, 41 कोटी 75 लाख लाभार्थी याच्यामध्ये असणार आहेत. आता पहा, जवळपास भारताची लोकसंख्या 140 कोटी आहे, तर यापैकी 41 लाख 75 लाख जे खाते आहे, म्हणजे जवळपास 42 कोटी जे खाते असणार आहेत, तर हे खातेदार याच्यासाठी पात्र असणार आहे. म्हणजे साधारणपणे आपण जर एक हिशोब केला तर जवळपास 40% जे भारतातले नागरिक आहेत ते पात्र असणार आहे. आता तुम्ही या 40% तुम्हाला कसं यायचं आहे, जर तुम्ही 40%च्या बाहेर जरी असले, म्हणजे तुम्ही खातं उघडलेलं नसलं तर तुम्ही खातं उघडून कसा लाभ घ्यायचा सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला 4 लाख रुपयाचा लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. आता पहा, सरकारने म्हणजे केंद्र सरकारने एक योजना काढली होती जिचं नाव होतं जनधन योजना. आता तुम्हाला आठवत असेल, प्रधानमंत्री जनधन योजना ही 2014 मध्ये सुरू करण्यात आली होती. आता तुम्ही प्रधानमंत्री जनधन योजनेचं जर खातं उघडलं असेल तर तुम्हाला हा लाभ आता मिळणार आहे. प्रधानमंत्री जनधन योजनेचे खाते हे जवळपास 41 ते 42 कोटी लोकांनी उघडलेले होते. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर जनधनचं खातं उघडलेलं नाही, आमचं साधं सेव्हिंग अकाउंट आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे मी सांगणार आहे की तुमचं साधं खातं जनधनमध्ये कसं कन्वर्ट करायचं, जनधनमध्ये कसं ट्रान्सफर करायचं की जेणेकरून तुम्हाला हा लाभ घेता येणार आहे. आता पहा, जनधन खात्याचा फायदा असा राहतो की या खात्यामध्ये कुठलाही बॅलन्स तुम्हाला शिल्लक ठेवावा लागत नाही. आता जनधन खाते तुम्ही कोणत्याही बँकेत उघडू शकता, म्हणजे स्टेट बँक असेल, IDBI, ICICI किंवा जे राष्ट्रीयकृत बँक आहे जसं युनियन बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ बडोदा आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, अशा सगळ्या बँकामध्ये तुम्ही उघडू शकता. पण खास करून स्टेट बँकेसाठी हा फायदा सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हा 2 ते 4 लाख रुपयाचा लाभ जो आहे तो जनधन खातेधारक लोकांना मिळणार आहे. आता जनधन खातं जे आहे, हे जनधन खातं तुम्हाला जर तुम्ही उघडलं नसेल, आधीचं तुमचं खातं जनधनमध्ये कसं ट्रान्सफर करायचं पुढे 2 मिनिटात मी सांगतो. पण पहा, 10 वर्षावरील कोणताही नागरिक जर असेल, म्हणजे ज्याचं वय 10 वर्षाच्या पुढे गेलं आहे, तर असा कोणताही व्यक्ती, लहान मुलगा मुलगी हे खातं उघडू शकतात, ज्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रहिवासी पुरावा हे 3 महत्त्वाचे कागदपत्र लागतात आणि यासाठी KYC करावी लागते. तर ही KYC साठी देखील तुम्हाला हेच महत्त्वाचे कागदपत्र लागतात. आता या खात्याअंतर्गत तुम्हाला फक्त हा लाभ मिळत नाही, तर या खात्याअंतर्गत तुम्हाला सरकारकडून मिळणाऱ्या सगळ्या सबसिडी ज्या असतात, सगळ्या योजनांचे पैसे तुमच्या थेट खात्यात जमा होतात. ते खातं म्हणजे प्रधानमंत्री जनधन योजनेचं खातं. आता हे खातं तुम्ही स्टेट बँकेमध्ये जर ओपन केलं तर त्यामध्ये तुम्हाला या सुविधा मिळणार आहेत. आता पहिली सुविधा आहे मोबाईल बँकिंगची सुविधा.
2 लाख रुपयापर्यंतचे जो आहे तुम्हाला अपघाती विमा देखील मिळत असतो. 30,000 रुपयाचा जीवन विमाचा कव्हर त्या ठिकाणी मिळत असतो. याच्यावर तुम्हाला एक ATM card म्हणजे रुपे डेबिट कार्ड मिळतं. तर याच्या अंतर्गत तुम्ही देशातून कुठेही व्यवहार करू शकता. आता हे झाले फायदे. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत 2014मध्ये योजना सुरू करण्यात आली होती, ज्या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आर्थिक सेवा, बँकिंग, बचत ठेवा खाते, क्रेडिट, विमा, पेन्शन अशा सगळ्या लोकांना त्या ठिकाणी हे जे आहे ते खाते उघडून देण्यात आले होते. आता पहा, आता लाभ कशा पद्धतीने मिळणार? तर तुमचं स्टेट बँकेमध्ये खातं आवश्यक आहे आणि तुमचं तेच खातं जनधन खातं आवश्यक आहे. आता तुम्ही तुमचं रेग्युलर खातं जनधनमध्ये देखील ट्रान्सफर करू शकता आणि हा लाभ घेऊ शकता. आता लक्षपूर्वक ऐका, हा जो लाभ आहे तर हा रुपे PMJDY card आहे तर या अंतर्गत मिळत असतो. आता ज्यावेळेस तुम्ही जनधन खातं जर उघडलं किंवा आधीच ट्रान्सफर केलं तर तुम्हाला या ATM कार्डवर किंवा या रुपे डेबिट कार्डवर तुम्हाला 1 लाख रुपयाचा विमा मिळत असतो. आता हा 1 लाख रुपयाचा विमा कसा आहे, तर तुमचा जर अपघात झाला तर त्यावेळेस हे पैसे मिळतात. त्याचबरोबर 2 लाख रुपयाचा अपघाती विमा देखील अतिरिक्त हा मिळत असतो. आता अपघाती विमा म्हणजे कशा पद्धतीचा, याचा लाभ कसा उचलायचा आहे? आता जर तुम्हाला हे 2 लाख रुपये कशा पद्धतीने मिळवायचे तर तुम्हाला यासाठी दावा करावा लागणार. त्याबरोबर आता पहा, जर तुमचा अपघातीमध्ये एखादा मोठा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये जर कुठल्याही प्रकारचा एखादा अवयव निकामी झाला किंवा गंभीर दुखापत झाली किंवा जो लाभार्थी आहे त्याचा जर मृत्यू झाला तर त्याचं डेथ सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागेल, FIRची ओरिजिनल कॉपी द्यावं लागेल, पोस्टमॉर्टम रिपोर्ट, FSL report, आधारची कॉपी, बँक स्टेटमेंट आणि रुपे कार्ड असल्याचं शपथपत्र अशा पद्धतीच्या गोष्टी दिल्यानंतर हे सगळे जे आहे तर हा जो विमा आहे तुम्हाला क्लेम करता येतो. आता तुम्ही म्हणाल हा तर विमा आहे, तर मग कशा पद्धतीनं याचा लाभ घ्यायचा? तर लक्षात घ्या, हे खातं जर तुम्ही उघडलं तर जर अपघात मोठा भयंकर अपघात झाला तर कुठला अवयव जर निकामी झाला तर किंवा यामध्ये जर त्याचा जर मृत्यू जर झाला तर त्याचे जे कोणी नॉमिनीज असतील किंवा जे वारसदार असतील तर त्यांना हे पैसे त्या ठिकाणी मिळत असतात. हे सगळे कागदपत्र जमा केल्यानंतर 2 ते 10 दिवसाच्या आतमध्ये या सगळ्या गोष्टी क्लेम होईल. बँकेच्या माध्यमात तुम्हाला हे पैसे त्या ठिकाणी मिळत असतात. ही एक प्रकारची इन्शुरन्स योजना आहे, म्हणजे एक प्रकारचा हा विमा आहे. याच्या अंतर्गत जर काही अपघात झाला, अपघाती मृत्यू झाला तर या केसमध्ये तुम्हाला बँकेच्या तर्फे तसेच रुपी डेबिट कार्डच्या तर्फे तसेच PMJDY म्हणजे प्रधानमंत्री जनधन योजनेच्या तर्फे तुम्हाला 4 लाखापर्यंत हा विमा भेटू शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही याला अप्लाय करून ठेवा, कारण की आज जो जीवनाचा वेग भरपूर वाढलेला आहे, रस्त्यावर जर आपण पाहतो प्रचंड अपघात होत आहे. त्यामुळे हा जो विमा आहे हा विनामूल्य आहे, म्हणजे निशुल्क असा विमा आहे ज्यासाठी तुम्हाला कुठले पैसे धरायची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला खातं उघडलेलं आवश्यक आहे, तुमच्याकडे डेबिट कार्ड घातलेलं आवश्यक आहे आणि तुमचं जनधन खातं आवश्यक आहे. ही योजना फक्त स्टेट बँकेसाठी नसून कुठल्याही बँकेमध्ये तुमचं जनधन खातं असेल तर तुम्हाला हा अपघाती विमा मिळत असतो. नक्कीच या योजनेला तुम्ही अप्लाय करून ठेवा. छोटासा एक फॉर्म भरून द्यायचा आहे आणि तुम्हाला या योजनेला तुम्ही पात्र होऊन जाता आणि याची माहिती आपल्या वारसांना द्यायची आहे, जेणेकरून तुमच्या वाईट काळामध्ये त्यांना ही मदत त्या ठिकाणी होऊ शकते. ही माहिती तुम्ही तुमच्यापुरती मर्यादित ठेवू नका, जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.